अशा प्रकारचं काम आम्ही केल्यामुळे या राज्यातल्या जनतेने सर्वसामान्य माणूस आम्ही केंद्रबिंदू मानला म्हणजे त्याच्यामध्ये महिला आहेत गरीब आहे युवक आहे शेतकरी आहे यांना आम्ही केंद्रबिंदू मानून काम केलं आणि त्यांच्यासाठी आम्ही योजना केल्या काय आमच्यावर आरोपही झाले एका रेवड्या बाटण्या काय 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 म्हणजे तुम्ही हे वाटप सुरू केलंय बहिणींना विकत घेताय काही लाच देताय का या सगळ्या गोष्टीला आम्ही सामोरे गेलो कोर्टामध्ये काही लोक गेले ही योजना बंद करण्यासाठी आणि म्हणून लाडकी बहीण योजना जी आहे त्याचबरोबर शासन आपल्या दारी आम्ही याच्यापूर्वी शासन आपल्या दारी आम्ही केलं डायरेक्ट तेव्हाही योजना होत्यापूर्वी लाभही होते सगळं होतं परंतु लोक कंटाळून ते योजनांचा लाभ घेण्यापासून वंचित राहत होते आम्ही पाच कोटी लोकांना त्याचा लाभ दिला शासन आपल्या दारी आणि आपल्या लाडकी बहीण योजना यामुळे एकंदरीत लोकांनी विश्वास ठेवला की हे देणारं सरकार आहे हे फक्त बोलणारं सरकार नाही आहे आणि म्हणून देणारं सरकार आहे याच्यावर विश्वास ठेवला आणि कल्याणकारी योजना ज्या केल्या आम्ही आम्ही फक्त बोललो नाही तर पाच इन्स्टॉलमेंट लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकले सुद्धा आणि आम्ही तर आम्हाला माहित होतं हे विरोधक सावत्र भाऊ आमच्या या नोव्हेंबरच्या पैशामध्ये अडकाटे आणतील म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच आचारसंहिता लागायच्या अगोदर नोव्हेंबरचे पण पैसे दिले कारण शेवटी आम्ही देण्याची नियत आमची आहे नियत साफ आहे कारण आम्ही फक्त कागदावर योजना ठेवायच्यासाठी केलं नाही आणि त्यामुळे एकंदरीत या राज्यामध्ये सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांसाठी काहीतरी करत आहे ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाली आणि आम्ही म्हणालो कॉमन मॅन कॉमन मॅन कॉमन मॅन आता कॉमन मॅन आम्ही ठरवलंय की त्यांच्या जीवनामध्ये काही बदल घडवून चांगले दिवस आणून त्याला सुपरमॅन करायचं पण त्यांनी आम्हाला या निवडणुकीत सुपरमॅन सारखं काम करून दाखवलं आणि एवढं भरभरून त्यांनी आशीर्वाद दिले की लोकांनी एवढंच आहे की यामध्ये बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या लोकांनी कल्याणाचं आणि विकासाचं राजकारण स्वीकारलं लोकांनी सुडाचं आरोपाचं द्वेषाचं राजकारण झिडकारलं आणि म्हणून दोन निवडणुका ज्या लोकसभेमध्ये पण आणि लोकसभेत फेक नरेटिव्ह वगैरे सगळं केलं काय काय केलं संविधान बदलणार वगैरे सगळ्या जाती जातीमध्ये भीती निर्माण केली प्रत्येकाला घाबरवलं तरी सुद्धा एवढं होऊन पण प्रधानमंत्रीपदी मोदी साहेबच बसले आता ते म्हणाले जनतेच्या दरबारात जाऊ आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ लोकसभेच्या वेळेस पण गेले पण शेवटी एवढं करून एवढे सगळं फोट नाटं सांगून लोकांना घाबरवून पण प्रधानमंत्रीपदी शेवटी मोदीसाहेब बसले आणि आताही म्हणाले आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ दरबारात जाऊ आता जनतेने त्यांना जो काही मॅन्डेट द्यायचा तो, तो दिलेला आहे आणि त्यामुळे जनतेने पूर्णपणे विकासाला आणि कल्याणकारी योजनांना स्वीकारलेला आहे यामध्ये लोक रोज आमचं सा सरकार स्थापन झाल्यापासून रोज सरकार पडणार सरकार पडणार सरकार पडणार रोज आम्हाला तीन चारच शब्द ठेवले होते त्यांनी ते शब्द तुम्हाला माहित आहे मी ते परत त्याचा उच्चार करू इच्छित नाही पण चौथा ना शब्द होता का नाही पण आम्ही त्याला आरोपाला आरोपाने उत्तर नाही दिलं आम्ही कामातून उत्तर दिलं त्याला आणि कामातून उत्तर दिलं आणि ते काम लोकांना भावलं की बाबा हे काम करणारे लोक आहेत आणि काम सर्वसामान्य लोक आहेत मी स्वतःला काय समजायचो सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर म्हणायचं कॉमन मॅन आहे आता कॉमन मॅनमध्ये मी जायचो आता आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री दोन्ही आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतो आणि याच्यामुळे घरी बसून सरकार चालवता येत नाही फेसबुकवरून सरकार चालवता येत नाही हे ये स्पष्ट झालेलं आहे आणि म्हणून आम्ही लोकांच्या बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो शासन आपले दारी आम्ही घेऊन गेलो शासन आपल्या दारी घेऊन गेलो आम्ही आणि म्हणूनच आज बाळासाहेबांच्या विचारांनी आम्ही सरकार स्थापन केलं दोन हजार एकोणीसला मोदी साहेबांच्या आशीर्वादाने आणि दोन हजार एकोणीसला जे सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं ते सरकार स्थापन झालं नाही ते लोकांनी बरोबर लक्षात ठेवलेलं आहे लोक ते विसरलेले नाहीत आणि म्हणून या निवडणुकीत देखील कोण कोण कुठल्या पक्षाचा आता हे तुमचा कुठला पक्ष आहे तुमचा राष्ट्रवादी आता तो कोणाचा आहे लोकांनी ठरवलं आणि शिवसेना कुणाचे तेही ठरवलं आणि लोकांनी ठरवलं त्यामुळे आता बऱ्याचशा गोष्टी त्या स्पष्ट झालेल्या बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या आणि मला समाधान आहे की दोन हजार एकोणीसला ला छप्पन्न जागा आल्या होत्या आणि त्या छप्पन्न मला वाटतं आताही छप्पन्न जागा अजून चालू आहे पण एकंदरीत आताच्या पर्यंत म्हणजे विकासाला लोकांनी महत्व दिलं मोदीजींनी आता अमित भाई असतील नड्डाजी आहेत पीयूष पियुषजी आहेत केंद्रीय मंत्री आ, आपले भूपेंद्रजी आहेत राजनाथ जी, जी बऱ्याच सगळ्या लोकांनी आठवले साहेब तर आपल्या सोबतच आहेत आठवले साहेब आठवले साहेब सोबत शंभर टक्के <laughs> तर एकंदरीत आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये एकत्र येऊन काम केलं आता एकत्र येऊन काम केलं आता त्याच्यामध्ये काही लोकांनी मना त्याचा अर्थ वेगवेगळा काढला मोदी साहेब म्हणाले एकत्र या विकासासाठी एकत्र या आता लोकांना आवाहन केलं जसं आम्ही काय त्याच्यामध्ये जाती पाती धर्माचा उल्लेख केला नाही पण मतदानासाठी एकत्र या विकासासाठी एकत्र या या राज्याला पुढं घेऊन जाण्यासाठी एकत्र या असं आवाहन करणं काय चुकीचं आहे आणि लोकांनी ते एकत्र येऊन एकजुटीने एकजुटीचं दर्शन या निवडणुकीमध्ये घडवलं आणि मतांची टक्केवारी वाढली मतदानाची टक्केवारी वाढली महिलांच्या आमच्या लाडक्या बहिणींच्या टक्केवारी वाढली आतापर्यंत महिलांचं टक्केवारी कमी असायची पुरुषांपेक्षा पण पुर यावेळेस ती टक्केवारी जास्त आहे आणि म्हणून लाडक्या बहिणी आमच्या ज्या आहेत त्या लाडक्या बहिणींनी सावत्र भावांना चांगला जोडा दाखवलेला आहे आणि आम्ही म्हणायचो ना खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा तर एकंदरीत ही निवडणूक जी आहे ही निवडणूक विकासाच्या अजेंड्यावर कल्याणकारी योजनांच्या ह्याच्यावर आणि जे विचार आहेत आज आमचे शिवसेना म्हणून बाळासाहेबांचे विचार आहेत दिगे साहेबांची शिकवण मोदीजींची जे काही जो त्यांचा सपोर्ट आहे केंद्राचा सपोर्ट आहे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या निवडणुकीमध्ये काम झाले शेवटी लोकांना काय पाहिजे लोकांना शिव्याशाप नको आहे लोकांना आरोप प्रत्यारोप नको आहे लोकांना सुडाचं राजकारण नको आहे लोकांना हवंय डेव्हलपमेंट हवं आहे आणि विकास विकास आणि विकास यावर आम्ही भर दिला आणि आज त्यामध्ये किती आरोप केले खोटे बोला आपण रेटून बोला आता अजितदा मगाशी म्हणाले की तुम्ही पण काय काय ते बातम्या अशा सकाळी तर अशा बातम्या चालल्या होत्या कि बोला आमचा काय कार्यक्रम होतो का काय आमचा करेक्ट कार्यक्रम तर ह्याच्यामध्ये खूप चांगलं निर्णय झाला चांगलं एक आपला ऐतिहासिक विजय झालेला आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आमची जबाबदारी वाढलेली आहे आता या सगळ्या ज्या काही जे घेतलेले आम्ही निर्णय आहेत हे आमचा एकही एक निर्णय कागदावर राहिलेला नाही मी त्या सगळ्या निर्णयात जाऊ इच्छित नाही पण एकही एक निर्णय आम्ही कागदावर ठेवला नाही कुठली योजना आहे ती कार्यान्वित केली आम्ही आणि त्यामुळे जो लोकांचा विश्वास शेवटी या पूर्वी देखील आपण पाहिलं की काँग्रेस सरकार ज्या ठिकाणी असतील त्यांनी किंवा महाविकास आघाडी ज्यांनी ज्यांनी काही निर्णय घेतले काही आश्वासनं दिली ती पाळली नाही आश्वासन दिली नंतर कर्नाटक मधलंच आश्वासन घ्या हिमाचल मधलं घ्या आपल्या राजस्थान मधलं घ्या पूर्वीच की त्यामध्ये आश्वासन दिल्यानंतर निवडून आल्यानंतर केंद्राकडे पैसे मागायला लागले आमच्याकडे पैसे नाही पास पैसे नाही असं आम्ही केलं नाही आम्ही जे बोललो आमची हातपाय काय म्हणतो त्याला पांघरून पाहून आम्ही हा ते आम्ही अंतरून पाहून पाय पसरले आणि ज्या योजना आम्ही केल्या या योजनांचा पूर्णपणे त्याच्यामध्ये कुठली योजना बंद होणार नाही याची आम्ही काळजी घेतली सगळे नियम आम्ही पाळले सगळ्या आर बी आयच्या केंद्र सरकारच्या गाईडलाईन आम्ही पाळल्या कुठलंही व्हायलेशन आम्ही केलं नाही आर्थिक दृष्टिकोनातून जे जे काही आम्ही नियोजन करायचं ते केलं आणि त्यामुळे त्यांना लोकांनी खोटं ठरवलं ते आम्हाला म्हणाले तुम्ही लाडकी बहीण योजना देताय पैसे कुठून आणणार पैसे कुठून हे फसवू आहे आणि त्यांनीच आमची योजना चोरून नंतर त्यांच्या वचनग्राम्यामध्ये टाकली मग तुम्ही कुठून आणणार म्हणजे लोकांना कळलं की हे फक्त बोलतायत करणार नाहीत आणि विश्वासाचा भाग आहे आम्ही दोन अडीच वर्षामध्ये जे करून केलं ते लोकांसमोर हो आहे आम्ही कुठलंही काही याच्यामध्ये लपवाछपवी केली नाही जे आहे ते स्पष्टपणे आम्ही मांडलं लोकांच्या समोर हो। लोकांच्या दरबारामध्ये आम्ही गेलो आणि लोकांना काम आवडतं लोकांना विकास पाहिजे लोकांना कल्याणकारी योजना पाहिजे हे आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि विकासाकडे या राज्याला नेण्याचा आम्ही प्रयत्न केला यामध्ये केंद्राचा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर सपोर्ट मिळाला दहा वर्षामध्ये मी तो आकडा अगोदर पण मी सांगितला होता मनमोहन सिंग मग प्रधानमंत्री होते दहा वर्षात राज्याला त्यांनी दोन लाख कोटी दिले पण यावेळेस दहा वर्षामध्ये मोदीजींनी दहा लाख कोटी दिले आताचं नवीन उदाहरण तर शहात्तर हजार कोटी वाढवण बंदर आहे दिगी बंदर आहे अशी म्हणजे डेव्हलपमेंटसाठी जे आहे मग ते एअर कनेक्टिव्हिटी असेल वॉटर कनेक्टिव्हिटी रेल कनेक्टिव्हिटी रोड कनेक्टिव्हिटी असेल अनेक प्रकल्पांना जे काही पाण्याची योजना असतील आमच्या त्या सगळ्याला खूप मोठ्या प्रमाणावर सपोर्ट केला आणि त्यामुळे आम्ही या राज्याला विकासाकडे घेऊन जाऊ शकलो आणि लोकांना कल्याणकारी योजना आम्ही देऊ शकलो आणि लोकांना आम्ही याच्यामध्ये मत नाही आम्ही लोकांची मनं जिंकलेली आहे आज लोकांना शेवटी काय विश्वास महत्वाचा आहे विश्वासावर सगळ्या गोष्टी चालतात तुम्ही काहीही सांगा आणि नंतर त्या हात वरती करा अशा प्रकारचं काम आमच्याकडून झालं नाही आणि त्यामुळे आम्ही काम करणारे लोक आहोत कार्यकर्ते आहोत आणि म्हणून आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन काम केलं जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत आला तेव्हा तेव्हा त्याच्या मागे आम्ही उभं राहिलो त्याला वाऱ्यावर आम्ही सोडलं नाही आणि त्यामुळे जो जो सर्वसामान्य घटक जेव्हा जेव्हा अडचणीत आला त्याच्या मागे आम्ही उभं राहण्याचं काम केलं त्यामुळे एक प्रकारचं हे सरकार जे आहे एक पाठीराखं सरकार एक सरकार जे आहे हे सर्वसामान्याला न्याय देणारं सरकार आहे जनतेच्या पाठीमागे ताकदीने उभं राहणार सरकार आहे जसं आमच्या मागे केंद्र सरकार ताकदीने उभं राहतं राहिलं तसं आम्ही जनतेच्या मागे उभे राहिलो आणि म्हणूनच आम्हाला हा असा प्रचंड दैदिप्यमान हा विजय मिळालेला आहे आणि आम्ही या विजयाचं श्रेय जे आहे आमच्या मतदारांना देतो जनतेला देतो जे आमचे महायुतीचे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांनी मेहनत घेतली आहे त्या सगळ्यांना देतो आणि म्हणूनच यापुढे चार जे काही काम आहे या जनतेच्या हितासाठी करणं एवढंच आमची जबाबदारी आहे त्यामुळे पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्या पत्रकारांना आप मनापासून धन्यवाद देतो आपलेही आभार मानतो आणि आता इथून पुढे तुम्ही खऱ्या चांगल्या बातम्या दिल्या तर तुमचा टी आर पी वाढत जाईल आमचे प्रकल्प जे आम्ही सुरू केलेत त्याच्या बातम्या द्या लोकांच्या फायद्याचे जे प्रकल्प आहेत त्याच्या